हॅलो गायज, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? Good morning. तर भरपूर दिवसांनी ब्लॉग येतो आहे. काही गोष्टी ऑड इवन झाल्यामुळे रेग्युलर ब्लॉग येऊ शकले नाहीत. तर बघूया, आजपासून रेग्युलर ब्लॉग करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यात आपला स्वभाव मूडी आणि शाय असल्यामुळे भरपूर गोष्टी करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो आहे. बघूया, त्या गोष्टीवर काम करतो आहे आणि स्वभाव बदलायला जरा वेळ लागतो आहे, पण बघूया हळूहळू बदलेल स्वभाव. तर ganpati bappa आल्यानंतर डेली ब्लॉग यायला पाहिजे होते, पण तसं काही झालेलं नाही. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्यामुळं काही त्याचा विचार करण्याचा अर्थ नाही. बघूया, आजपासून व्यवस्थित ब्लॉग करू. आणि आज आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे. तर आपल्या मंडळाचा महाप्रसाद कसा असते काय आणि मजा कशी असते काय, आम्ही कसा एन्जॉय करतोय ते दाखवण्याचा आज प्रयत्न करू. आणि तर आपल्याला लवकर जायचं आहे. आता वाजले 6:30. तर लवकरात लवकर आवरून जाऊ महाप्रसादाच्या ठिकाणी. तर जाऊया. आणि ह्याला काय झाले बघा, हे बोंबलायला लागले. काय झाले? आणि इकडे बघा कोण आहे, मॅडम आलेला आहे. आता आवरून झालेला आणि नेहमीप्रमाणे आपल्याला जायला झालेला आहे उशीर. तर डॉलीला कंपाऊंडमध्ये सोडूया आणि जाऊया गावात. <laughs> थांब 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 थांब, इकडे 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 जायला, आज जायला. थांब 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 थांब. तर आम्ही आता चाललोय गावात मंडळाजवळ. तर आम्ही जातोय. तर आपण आलोय मंडळाजवळ आणि हे आहे बघा आपल्या मंडळाची मूर्ती. आणि पाणी कमी आहे, पाणी आणायला जाणार आहे. तर ट्रॅक्टरमधनं कसं पाणी आणतात ते दाखवतो तुम्हाला. आणि ह्या ठिकाणी प्रसादाचं काम चालू आहे. shira चालू आहे बघा आणि पायनॅपल shira होणार आहे. अन्या तर जाऊन पाणी घेऊन या आणि परत शूटिंग करूया.
आणि ही आहे आमच्या गावातली पाण्याची टाकी आणि इथं आपण पाणी भरायचं आहे. पाणी भरून जाऊया वरती. आणि पाणी कसं न्यायला लागलोय बघा, बघा बॅरल असं भरलेला आहे आणि हे 2 बॅरल झाल्यात, 2 बॅरल झाल्यात आणि अजून एक बॅरल भरायचा आहे. आज पाणी काय सुटणार नाही, त्यामुळे एवढं करायला लागते. काय करणार, प्रसाद आहे म्हटल्यावरती पाणी न्यायलाच लागणार आहे. तर चालतंय, पुढं जाऊन बघूया काय काय विषय होते. आणि ते हे काय करायला लागला आहे.
ते करायला लागली कांदा भात.
आम्ही आता आलोय केळीची पिल्ली न्यायला, पूजेसाठी लागते ती न्यायला आलोय. मी आणि भैया इथं. बघूया पिल्ली काढताना दाखवतो तुम्हाला कशी पिल्ली काढते. हे घे. यातले एक घे. बस बस. काल भैयानं खतरनाक असा परफॉर्मन्स दिलेला आहे हिप्नोटिझममध्ये, नाथखोळा डान्स केलेला आहे भैया, म्हणजे खतरनाक. मला वाटलं होणार नाही तुला, तर झालं.
ते पोरगं बघेल तू अंग.
लय वाईट. होय, पोरगं उभा केलं.
केवढं होतं?
अरे यो आम
ट्रॅक्टरवाला.
ट्रॅक्टरवाला त्यो उभा होता पोटा.
वाकलो का मी?
नाही नाही, वाकला नाही.
अजिबात.
अजिबात नाही. हाय व्हिडिओ आहे की तुम्हाला, ते व्हिडिओ टाकतो व्लॉगमध्ये बघा. भैयाची कसली पावर आहे तुम्हाला दाखवतो.
वन, इथे एक पाय ठेवायचं, इथे पाय ठेवायचं. 1 0. सोडा आता अमोलला सोडा. अमोलला बॅलन्स करा. टाळ्या वाजवा.
ओके.
तर चालते, जाऊया मंडळाजवळ. तुपातला shira केलाय. आणि ह्या ठिकाणी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बसलेले आहेत. बापू, बापू काय म्हणताय काय?
काय म्हणत नाही मी. महाप्रसाद आहे, 11 वाजता या म्हणा की. आता काय सुद्धा म्हणत नाही. जेवायला सगळीजण हजर राहा, वाढायला हजर राहा.
हा.
हा.
ठीक 11:30 वाजता mahaprasad चालू होईल, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
मेनू
dal तडका, मसाला राईस, पायनॅपल shira, पापड, लोणचं, पत्रावळी, दुरण, लिंबू, मीठ, पाणी.
ह्या ठिकाणी अन्नस कापाय चालू आहे. पायनॅपल shira आहे आणि दाजे आणि पीजे अन्नस कटिंग करतात.
लाईक शेअर सबस्क्राईब करा भावांनो, करायला लागतंय आणि इथं खायला यायला लागतंय. भावांनो बघू शकताय मंडळाचा mahaprasad चालू आहे आणि इथं सध्या जेवण करायचं चालू आहे. वटकी मधनं बघू शकताय shira, कुठला shira आहे रे? पायनॅपल shira आहे भावांनो. आणि हे आमचे आचारी आणि हे मंडळाचे खजिनदार आहे तिथं. shira तुम्ही बघू शकताय भावांनो कसा आहे ते. भावानो एरोप्लेन राईस आहे, तुम्ही बघू शकताय. राईस पण जोरात आहे आणि तुम्ही बघू शकता राईस कसा आहे, खतरनाक राईस आहे एकदम. आणि पोतीच पोती आणलेत आम्ही इथं. आता तुम्ही बघू शकताय हे सगळा मसाला आहे आणि काजू बदाम बिदाम सगळं आहे इथं. आणि जरा यातलं एक उचल तुम्ही आणि चार तोंड लागतो. शकता इकडं आबा आलेला आहे. मला काय वाटतंय सांगा, पाऊस येईल का नाही? आणि इकडं राईस बनणार आहेत. हे आपले दाजे आहेत, हे आचार्य आहेत आणि खजिनदार आहे. चालू आलेला आहे. आणि आता तर भावानो मी PJ तुम्हाला माहितीच असेल, तर मी सध्या आता जात आहे दुसरीकडे, तुम्हाला जाऊ व्हिडिओ कर. तर भावानो पातील उचलायला चालू आहे इथं.
आणि मसाला भावाने इथं बारीक करायचा चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता आमचा ganpati. आणि हे कांदा बघू शकता तुम्ही, आता तडक्याला जात आहे. आणि हे स्वच्छता चालू आहे इथं.
ganpati bappa
morya.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
विषय हार्ड.
कसे आहे?
क्वालिटी एक नंबर.
दैवत अमुचा विनायका हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनेना, दास रामाचा वाक्य शिरना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गभारी दुर्गे.
अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाती वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. योगी 28 विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिसली शोभा.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायक,
आता प्रसाद आणि पूजा झालेली आहे. आता प्रसाद वाटपाचं काम करायचं आहे. तर प्रसाद वाटप करताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसं काय विषय आहे.
बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण.
तर भावानो, पंगत संपलेलं आहे, शेवटची पंगत आहे आणि तुम्ही बघू शकताय महाप्रसाद सगळा संपलेला आहे. तर पाती सगळे मोकळे झालेले आहेत आणि कार्यकर्ते सगळे बसलेले आहेत. तर mahaprasad संपलेला आहे भावानो. संपला की
आता प्रसाद संपलेला आहे. तरी मी आता हालचाल करू नये.
ओके, संपला विषय.
संपला विषय. हे सरसे स्वागत मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळं व्यवस्थित केलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित सगळं पंक्ती बिंक्ती झालेले आहेत, सगळंच बाहेर झालेलं आहे. चला
तुझा की हात
हे काय लावला?
आता वाजलेले आहेत 5 आणि दुपारीच घरी आलो होतो. मस्तपैकी झोप काढलेली आहे आणि आता थोड्या वेळाने गावात जाणार. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. हा ब्लॉग इथेच एंड करत आहे आणि मागं जो आवाज येत आहे तो खापणी साऊंड आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.